खाली भुयारी मार्गामध्ये चाललो आहे. एक तासाचे आहेत वीस रुपये. ग्रीन संपूर्ण केलेलं आहे. एकदा नक्की या. जर खाण्यापिण्याचं असेल ना तर पण जागा केलेली आहे. हे बघा सेम. आणि नंतर प्रशासनाला बोंबा मारायच्या.
जागा ही थोडी कमी होती.
तुम्ही जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. म्हणजे झालेल्याची जी मजा असते ना, नरीमन पॉईंटला टक्कर देण्याची जागा आहे. तर हे बघा, आता आपण आहोत वरळी दूध डेअरीजवळ. इथे आपण समोर बघू शकतो खान अब्दुल गफार खान मार्ग, जो वरळी सीफेसच्या एकदम कोपऱ्याला येतो. इथे आपण आलो आहे कारण की इथून आतमध्ये पार्किंगसाठी जागा आहे. तर चला आता आपण आतमध्ये या ठिकाणी Entry करतोय. समोर आपण बघू शकतो या ठिकाणी coastal road आहे. आणि आयुष्यामध्ये कधीच असा विचार नव्हता केला होता की वरळी सीफेसला आपण असे येणार आहे. इथे आपण पहिले या खाली भुयारी मार्गामध्ये चाललो आहे, ज्या ठिकाणी पे अँड पार्कची सुविधा आहे. बघूया कशा प्रकारे आहे सर्व काही इकडे पे अँड पार्क. तर हे बघा, इथे भली मोठी अशी Parking, असं वाटलं एखाद्या मॉलमध्ये वगैरे आलो. आणि इथे आपण बघू शकतो या ठिकाणी टॉयलेट, स्टेअरकेस, लिफ्ट वगैरे सर्व आहे. आणि आपल्याला वरती प्रवेश करायचा आहे तो या स्टेअरकेसनी. तर या ठिकाणी बघा बी एम सीचं संपूर्ण चार्ट लावलेला आहे, म्हणजे पे अँड पार्कचा. इथे आपण बघू शकतो टू व्हीलरचे एक तासाचे आहेत वीस रुपये आणि फोर व्हीलरचे एक तासाचे आहेत सत्तर रुपये. तिथे ट्रक पण येऊ शकतो, ट्रकचे एक तासाचे आहेत शंभर रुपये, रिक्षा टॅक्सी एक तासाचे पस्तीस रुपये आणि परिवहनच्या बस एक तासाचे पंच्याहत्तर रुपये. आणि आपण एक तासापासून बारा तासापर्यंत या ठिकाणी Parking करू शकतो. आणि या ठिकाणी संपूर्ण हा चार्ट आहे पे अँड पार्क. चला तर हे इकडलं वॉशरूम आहे संपूर्ण पार्किंगमधलं. तर हे बघा, आता आपण या जिन्याने चढतोय वरती वरळी सीफेसच्या दर्शनासाठी. दर्शनच बोलतोय, एवढ्या वर्षाने चालू झालं. आता आपण या स्टेअरकेसनी या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण coastal road आहे जो समुद्राच्या आतल्या भागाने जातो. आणि आता आपल्याला जायचं आहे वरळी सीफेसला, म्हणजे त्या साईडला. आणि हे इथून पुन्हा आपण अंडरग्राऊंडनी तिकडे जायचं आहे. आणि इथे वरती आल्यावर पण या ठिकाणी जेंट्स आणि लेडीजसाठी इथे टॉयलेट, वॉशरूम वगैरे आहे. इथे बघू शकतो हे संपूर्ण वरळी सीफेस आहे. म्हणजे समोर तो तिकडे त्या ठिकाणी हा कटडा दिसतोय ना, तो पहिला वरळी सीफेस होता आणि तो सगळ्या कन्स्ट्रक्शनमुळे आपण एवढ्या आतमध्ये आलो आहे आणि आपण अजून आतमध्ये जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. सर्वीकडे सुरू असलेले कन्स्ट्रक्शन आणि डेव्हलपमेंटमुळे विश्रांतीची आणि मनोरंजनाची ठिकाणं ही अक्षरशः नाहीशी होत चाललेली आहेत. आज आपण अशाच एका ठिकाणी आलो जे सात वर्षापूर्वी बंद झालेलं आणि आत्ताच नुसतं नुकतं म्हणजे सुरू झालं, ते म्हणजे मुंबईतील प्रसिद्ध असं वरळी सीफेसचा प्रोमोनेड. प्रोमोनेड म्हणजे विहार क्षेत्र, ज्या ठिकाणी आपण विश्रांती, मनोरंजन वगैरे सगळ्या गोष्टी करू शकतो. ॲक्च्युली ह्याची सुरुवात झालेली आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला, म्हणजे सात वर्षापूर्वी. दोन हजार एकोणीसला हा वरळी सीफेस बंद झाला होता कोस्टल रोडच्या डेव्हलपमेंटमुळे.
तर आता पुन्हा तो सुरू झाला, या ठिकाणी आपण आलो आहे. म्हणजे कसं ॲक्च्युली भरपूर लोक या ठिकाणी व्हिजिट केली असतील, पण असे पण असतील ज्या लोकांना ह्या ठिकाणाबद्दल माहिती नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी भेट देऊन जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न असणार आहे. म्हणजे Entry कशा प्रकारे आहे, पार्किंगची सुविधा काय आहे, नागरिकांसाठी काय काय सुविधा आहेत आणि गैरसोयी आपल्याला काय काय वाटले. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपण बघू शकतो धर्मवीर आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज हा संपूर्ण सागरी सेतू आहे. तर हे बघा, आता आपण प्रवेश करतोय पादचारी भुयारी क्रमांक अकरा मध्ये आणि असे वरळी सीफेसला भरपूर सारे Entry आहेत.
किती चेंज झालंय, असं वाटतच नाहीये की वरळी सीफेसला आलोय.
हा चला आता आपण जात आहोत या भुयारी मार्गाने. खूप मोठा आहे आणि इथून आपल्याला ह्याच्या खालून त्या बाजूला जायचं आहे. तर हे बघा, इथे वरच्या बाजूला हा coastal road आहे आणि त्याच्या खालून आपण या भुयारी मार्गामधून आपण चाललो आहे वरळी सीफेसच्या Entry पॉईंटसाठी. ओ एक नंबर फिलिंग ना.
भारी भारी, खूप सुंदर,
हा हे बघा, आपण आता फायनली आपण आलो आहोत वरळी सीफेसला, जो सध्या नरीमन पॉईंटपेक्षा भारी केलेला आहे.
भारी आहे.
हा आणि प्रशस्त आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सर्व सुविधा वगैरे आहेत. आणि आपला जो रस्ता आहे तो आपला त्या साईडला होता, ज्या झाडांच्या इकडे, तिथे आपण वेगळे वेगळे अंतर पार करत आपण या ठिकाणी आलो वरळी सीफेसच्या इथे. आणि हे बघा, अशा प्रकारे सायकल किंवा लहान मुलांची वगैरे असे गाड्या असतील ना तर या ठिकाणी आहेत, व्हीलचेअर वगैरे या ठिकाणी येऊ शकते.
व्हीलचेअर साठी
आणि या समोरचा रस्ता चालला आहे तो सी लिंकसाठी, म्हणजे इथे येण्यासाठी तुम्ही कुठूनही येऊ शकतात, वरळी सी लिंक असू दे किंवा हाजी अली असू दे. तर हे बघा, आपण इथून प्रवेश केला होता जो वरळी दूध डेअरीच्या बरोबर समोर आहे. इथूनच लगेच जवळ दुसरा पॉईंट म्हणजे या ठिकाणी बिंदू माधव ठाकरे, जो इथे हा अंबानीच्या मुलीचा जो बंगला आहे त्याच्या बरोबर समोर Entry पॉईंट आहे. म्हणजे तुम्ही कुठूनही आलात तरी थोड्या थोड्या टप्प्याटप्प्यावरती या ठिकाणी Entry पॉईंट आहेत. आणि इथे येण्यासाठी सर्वात बेस्ट टाइम म्हणजे सनसेट.
सकाळचं पण येऊ शकतं, सकाळी पण भारी वाटेल.
कधी कधीही येऊ शकतात, सकाळ संध्याकाळ रात्र कधीही येऊ शकतात, चोवीस तास येऊ शकतात, पण सनसेट बघायची मजा काही वेगळीच असते.
एवढ्या वर्षाची प्रतीक्षा लावली पण खूप भारी केले.
हा हे बघा, या ठिकाणी अशा प्रकारे सायकल ट्रॅक पण आहे जो आपण पुढे पुढे बघणार आहे.
हा, ते पूर्वी पूर्वी नव्हतं ह्या गोष्टी.
हा तर हे बघा, इथे सर्व असे चालू वगैरे शकतात, या ठिकाणी बसू शकतात. इथे हे जो ग्रीन संपूर्ण केलेला आहे तो सायकलचा ट्रॅक आहे जो खूप लांबपासून चालत येतो या ठिकाणी. आणि इथे आपण बघू शकतो कचरापेटी वगैरे आहे, म्हणजे जर तुम्ही काही खायला वगैरे आणलं तर इथे कचरापेटीमध्ये सर्व टाका. आणि इथे आजूबाजूला झाडं वगैरे सर्व मस्त मेंटेन केलेलं आहे. आता आपण जात आहोत समुद्राचं दृश्य पाहण्यासाठी.
तर या बाजूला आपल्याला दिसत आहेत मुंबईच्या टोलेजंग उंच आणि मस्त अशा बिल्डिंगी आणि इथे हा वरळीचा समुद्रकिनारा. इथे आपण समोर बघू शकतो बांद्रा वर्ली सी लिंक आहे आणि इथे असा हा अथांग सुंदर आणि मस्त असा समुद्रकिनारा आहे. इथे मी मगाशी बोललो सनसेट पॉईंट, तो हाच सनसेट पॉईंट. या ठिकाणी बसून बघायची मजा वेगळी आहे. आणि आपण बघू शकतो ही फिलिंग सेम नरिमन पॉईंटची फिलिंग आहे.
पण हे वगैरे खूप भारी केलंय.
हा भारी केले. फक्त एवढंच आहेत की तुम्ही जर कधी आलात वगैरे तर या ठिकाणी उतरण्याचं तेवढं काही धाडस करू नका, त्यांनी तुम्हाला काही मिळणार आहे.
आणि चप चप्पल पण सांभाळा, खाली बघ किती चप्पल पडले
उगाच हा उगाच जीव धोक्यात घालण्यामध्ये काही अर्थ नाही. या ठिकाणी पाय सोडून पण बसाल ना, ती चप्पल जायची लक्षणं आहेत आणि चप्पल पूर्ण मिळण्याची पण शक्यता कमी आहे.
आहेत.
आणि इथे आपण बघू शकतो या ठिकाणी ते विविंग डेकचं काम चालू आहे. हे जेव्हा होईल ना तेव्हा मस्त वाटेल एकदम. म्हणजे कसं समुद्राच्या आतमध्ये जाऊन आतल्या बाजूने तो समुद्र पाहण्याची मजा.
अच्छा वाव, तो वाला.
नाही हा बा, हा समोरचा आहे तो पहिलाच.
तो तोच ना, हा वाला
हा हा ॲक्च्युली मला आतापर्यंत कुठला विविंग डेक मला आवडतो सांग?
दादरचा.
हरलीस तू, मुंबईमधलं नाव घेतलंस तिकडेच हरलीस. रत्नागिरी मांडवी बीच. हा तो एक खूप सुंदर आहे.
अरे
म्हणजे समुद्राच्या आतल्या बाजूला जाऊन तिथे गावाला गेल्यावर मस्त एन्जॉय करता येते.
हा,
तर आता आपण या ठिकाणी मस्त बसूया. ॲक्च्युली पावसामध्ये पण मस्त ठिकाण आहे.
खूप भारी असणार आहे.
आता आपल्याला टेन्शन नाही तिकडे लांब जायचा, जवळच भारी ठिकाण.
लांब जायचं.
तर भरपूर वर्षानंतर वरळी सीफेसला येऊन खूप बरं वाटलं. म्हणजे ॲक्च्युली लहानपणापासूनच्या आठवणी तिथे जवळ राहिल्या असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी मी सांगेन एकदा नक्की या, एकदम नक्की या. खूप छान सर्व सोयी केलेल्या आहेत. म्हणजे कसं अगदी Entry पण खूप छान केलेली आहे. कसं आहे की कुठलंही कन्स्ट्रक्शन किंवा कुठलंही डेव्हलपमेंट होताना आपल्याला खूप नाहक त्रास सहन करावा लागतो. मग ते आरोग्याच्या बाबतीमध्ये असू दे, ट्रॅफिकच्या असू दे किंवा आपण या सगळ्याला मुकतो त्या गोष्टी असू दे. तर तुम्ही कसं आहे की हे झाल्याच्या नंतर जो झालेल्याची जी मजा असते ना, तो अनुभवण्यामध्ये खूप मजा असते. तर त्या या ठिकाणी तुम्ही नक्की येऊ शकता. तुम्ही स मॉर्निंग वॉकसाठी पण येऊ शकता, तुम्ही इव्हिनिंग नाईट वॉक कुठल्याही वॉकसाठी तुम्ही इकडे येऊ शकता. लहान मुलांनासुद्धा आणू शकतात, सायकलिंगसाठी सुद्धा येऊ शकतात. आणि इथे मस्त खूप शांतता आहे, बाजूने रस्ता वगैरे जातोय, मस्त मेंटेन केलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली जी टेक्नॉलॉजी वापरून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत ना त्या जबरदस्त केलेल्या आहेत. आणि इकडे नाईट व्ह्यू पण जबरदस्त असणार, खूप शांत असणार. तर मी तुम्हाला नक्की रिकमेंड करीन की तुम्ही या ठिकाणी वरळी सीफेसला जर आला नसाल तर नक्की या, आणि जर आला असाल तर परत या. एक चांगलं झालं की या साईडची जी लोकं होती म्हणजे दादर, प्रभादेवी, माहीमसारख्या ठिकाणाची जी एवढ्या लांब जायची, प्लस त्या ठिकाणी पार्किंगची पण सुविधा नव्हती तेवढी. Parking होती तिकडे, म्हणजे तिची पन्नास रुपये Parking वगैरे, पण ते कसं एकदम नरिमन पॉईंटच्या एकदम कॉर्नरला झालं, ती पण लिमिटेशनवाली होती.
टोकाला हा.
या ठिकाणी मस्त आहे, two wheeler four wheeler bus तुम्ही काही आणू शकतात आणि या ठिकाणी आनंद घेऊ शकतात बिना शुल्क.
संध्याकाळचं वातावरण आहे, मस्त हवा आहे आणि समोर हा होणारा सूर्यास्त भारी. समोर एखादी बोट वगैरे जाताना अशी दिसली असती ना भाई, असं पिक्चर मधला सीन वाटला असता.
अजून ते व्ह्यूइंग डेक काय बोलतोस ते झाल्यावर अजून भारी वाटेल बघ.
हा, पण मस्त वाटतं, एकदम जबरदस्त केलंय.
हा, अजून अजून एक मेन मेन म्हणजे इथे खायला वगैरे लोक फिरायचीत ना, खाय खाऊवाले, भेळवाले, ते आता दिसत नाहीयेत.
हा.
मे बी अलाव नसेल, पण थोडंसं काहीतरी खाण्यापिण्याचं झालं पाहिजे.
हा, पण हे पण तेवढंच आहे की जर खाण्यापिण्याचं असेल ना तर लोक इथे कचरा करतात. उदाहरणार्थ खाली काहीतरी टाकणं, इथे काहीतरी टाकणं. या ठिकाणी मगाशी बोलल्याप्रमाणे कचरापेटी वगैरे या ठिकाणी ठेवलेली आहे. काही खाल्लात पिल्लात मस्त तर त्या ठिकाणी फक्त टाकण्याची कृपा असावी. तर हे बघा, या ठिकाणी झाडं बिडं मस्त लावलेली आहेत आणि त्या ठिकाणी आपण बघू शकतो आतमध्ये लाइटिंगची पण व्यवस्था आहे, म्हणजे रात्रीचं एकदम जबरदस्त दिसणार. मस्त बसण्याचे वगैरे ठिकाणे आहेत, वरती लाईट्स आहेत, कॅमेरे आहेत, या बाजूला सगळे माडं वगैरे आहेत, या साईडला झाड आहे आणि खूप भारी वाटते. म्हणजे असं अजिबात नाही वाटत आहे की आपण वरळी सीफेसला आलो आहे. तर हे बघा, या ठिकाणी अशी सायकल पार्किंगसाठी पण जागा केलेली आहे. म्हणजे सायकल जर तुम्ही आणलात, सायकल चालवून जर दमलात, तुम्हाला जर इथे बसण्याचं मन करत असेल तर या ठिकाणी तुम्ही ती पार्किंग वगैरे करू शकतात. आणि बघा, इथे आपण या दुसऱ्या एंट्री पॉईंटजवळ आलो आहे. हे बघा, सेम जसं त्या ठिकाणी आहे त्याच सगळ्या सुविधा या ठिकाणी आहे, म्हणजे टप्प्याटप्प्यावरती आहे. आणि इथून समोर जो रस्ता येतो तो डायरेक्ट वरळी नाका आणि पोद्दार हॉस्पिटलच्या इकडून येतो. आणि इथे अंबानीच्या मुलीचं एक घर आहे जिच्या समोरून बरोबर ही एंट्री आहे. तुम्ही कुठूनही येऊ शकतात या वरळी सीफेसच्या या ठिकाणी. तर हे बघा, नवीन वरळी सीफेसच्या प्रोमोनेडच्या इकडलं रंगकाम, म्हणजे तंबाखू खाऊन वगैरे या ठिकाणी बसण्याच्या जागेवरती थुकलेलं आहे. हे अशा प्रकारचं करायचं आणि नंतर प्रशासनाला बोंबा मारायच्या की मेंटेन नाही ठेवलं, घाण केली, हे केली, ते केली. ॲक्च्युली एवढं तरी आपल्या हातामध्ये आहे की आपण घाण तरी करणार नाही. हे आता नवीन आहे ॲक्च्युली या ठिकाणी सगळं, अजून पण सगळे कामं चालू आहेत, सगळी बांधकाम वगैरे काही नाही काय, तर सुरू होण्याच्या पूर्वीच या ठिकाणी नवीन असताना अशा प्रकारे केलेलं आहे.
वरळी सीफेस तर सगळ्यांनाच माहिती आहे की इथे कसं यायचं, तरी पण सांगते, जर तुम्ही वेस्टर्न रेल्वेने आलात तर लोअर परेल स्टेशन जवळचं पडेल, सेंट्रल रेल्वेने आलात तर करी रोड स्टेशन जवळचं पडेल आणि अंडरग्राऊंड मेट्रोसने आलात तर तुम्हाला आचार्य अत्रे चौक स्टेशन जवळचं पडेल आणि ए एटी फोर ही बस इथे येते.
हां, तर या ठिकाणी आपण बघू शकतो भरपूर लोक या ठिकाणी आलेली आहेत. कोणी चालण्यासाठी आलं आहे, कोणी सायकलिंगसाठी आलं आहे, तर कोणी या ठिकाणी विश्रांतीसाठी आलं आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, सगळ्यांसोबत, मित्रमैत्रिणीसोबत या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात. वेगवेगळ्या प्रकारची बसण्याची या ठिकाणी ठिकाण आहे, चांगल्या चांगल्या सुविधा आहेत, तर या ठिकाणी तुम्ही नक्की या.
तर चला आता आपण या ठिकाणावरून निघतोय. कसं वाटलं तुला?
खूप छान आहे. पहिल्यांदा कसं माहितीये, इथे जागा ही थोडी कमी होती चालायला वगैरे. आता ही जागा थोडी मोठी झाली आहे. सायकलिंगसाठी पण वेगळा ट्रॅक त्यांनी चालू केला आहे. पूर्वी गाडी इथे लावली की आपण इथे डायरेक्ट बसायचो. आता Parking पण आहे आणि टॉय टॉयलेटची मेन म्हणजे टॉयलेटची सुविधा इथे छान वाटली, सगळीकडे होती.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ थांबवतोय पण इथून निघायचं मन अजिबात करत नाही. ॲक्च्युली कसं आहे की सात वर्षाच्या नंतर हा वरळी सीफेसच्या इकडे हा प्रोमोनेड पूर्ण सुरू झालेला आहे. पंधरा ऑगस्टला याचं उद्घाटन झालं होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. म्हणजे आपण बाय रोड आपण त्या साईडने या साईडला आपण कसा प्रवेश करायचा आहे, तुम्ही जर बाईकने किंवा जर कारने येत असाल तर कुठे Parking असणार, त्याची कॉस्टिंग काय असणार, इथे वरती कशा प्रकारे यायचं आहे, इथे जर वरती आल्याच्या नंतर आपल्यासाठी काय काय सुविधा आहेत, काय काय आपण करावे, काय काय नाही करावे, सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. खूप चांगल्या चांगल्या सोयी सोयी या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणजे कॅमेरा वगैरे पण आहे आणि प्लस या ठिकाणी पोलीस पण मला दिसत आहेत अधूनमधून सगळे देखरेखीसाठी. फक्त तुम्ही आलात तर आपल्यामुळे या नवीन जागेची, या चांगल्या जागेची, या सुंदर जागेची वाट लागणार नाही याची आपण नक्की काळजी घेतली पाहिजे. उदाहरणार्थ जर तुमच्यापैकी जर कोणी जर तंबाखू वगैरे खात असेल किंवा गुटखा वगैरे काही खात असेल तर या ठिकाणी कृपा करून थुकू नका, जे मी तुम्हाला मगाशी त्या ठिकाणी दाखवलं. तुम्ही जर तुमच्यातर्फे या ठिकाणी काही खायला आणलं असेल, पाण्याची बॉटल आणली असेल तर या ठिकाणी कचरा करू नका. म्हणजे कसं या ठिकाणी कचरापेटी वगैरे ठेवलेली आहे. ऑब्व्हियसली बी एम सीचे कर्मचारी वगैरे या ठिकाणी असतात, पण आपण टाकलेला कचरा साफ करण्यासाठी ते नसतात. त्याच्यामुळे तेवढी तरी आपण गोष्ट आपल्या हातामध्ये करू शकतो की ही जागा सुंदर ठेवण्यासाठी. ही जागा खूप सुंदर आहे, नरीमन पॉईंटला टक्कर देण्याची जागा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने बांधलेलं आहे, खूप विचार करून बांधलेलं आहे. ॲक्च्युली सायकलिंग, वॉकिंग सगळं वेगळे वेगळे या ठिकाणी आहे, खूप मोठं आहे आणि वॉशरूम, टॉयलेट वगैरे सगळे या ठिकाणी सुविधा आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात.
आता गर्दी पण खूप वाढायला लागली.
हां, आणि कसं आता भरपूर लोकांना ॲक्च्युली माहिती होतं, भरपूर लोक या ठिकाणी आले होते, पण त्यापेक्षा जास्त लोक अशी होती ज्या लोकांना या ठिकाणची कल्पना नव्हती. मलाही नव्हती, म्हणजे मला कल्पना होती पण
मला पण नाही माहिती, पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट आत्ता बोललास तेव्हा मला कळलं.
हां, म्हणजे मला कल्पना होती हे सुरू झालं, पण मी एवढं इमॅजिन नव्हतं केलेलं की अशा प्रकारे सुंदर असू शकेल. आणि अशा प्रकारे सुंदर आहे की माझी इथे सारखी भेट होणार आहे.
आता मी तेच बोलणार होती की इथल्या फेऱ्या आमच्या आता वाढतील.
प्रभादेवी ते वरळी सीफेस. हां, प्रभादेवी ते वरळी सीफेस फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आमच्या या ठिकाणी भरपूर फेऱ्या होणार आहे. आता मी नेक्स्ट टाईमला येणार आहे ते मी या ठिकाणी रात्रीचे येणार आहे, कारण रात्रीची कशी शांतता वगैरे असते. तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा, नक्की इथे प्लॅन बनवा. सॅटर्डे संडे कधी असेल, तुम्हाला सुट्टी असेल किंवा सुट्टी नसेल तरी संध्याकाळचा वगैरे एकदा इकडे नक्की व्हिजिट करा. हे सुंदर ठिकाण आहे. आता हा व्लॉग आपण इथे थांबवतो. हा कसं वाटतं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.